amravati महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक सहा मोरबाग विलासनगरमध्ये महानगरपालिका निवडणुकीची रंगत दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. युवा स्वाभिमान पक्षाचे उमेदवार दीपक किसनराव साहू उर्फ सम्राट यांना जनतेकडून प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र सध्या मोरबाग परिसरात पाहायला मिळत आहे. प्रचारादरम्यान नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग आणि रस्त्यावर उतरलेली जनता ही बदलाची नांदी मानली जात आहे. प्रभाग क्रमांक सहा मधील विलासनगर, मोरबाग आणि संपूर्ण परिसरात युवा स्वाभिमान पक्षाचे उमेदवार दीपक किसनराव साहू यांच्या प्रचाराला अभूतपूर्व प्रतिसाद मिळत आहे. घराघरातून नागरिक स्वतःहून बाहेर पडत प्रचारात सहभागी होत असून सम्राट यांच्या नावाचा जोरदार गजर परिसरात ऐकायला मिळत आहे. विशेष म्हणजे माजी खासदार नवनीत राणा यांच्या जाहीर सभेनंतर संपूर्ण वातावरणात बदल झाल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. स्थानिक नागरिकांच्या मते विकास, स्वच्छता, पाणी पुरवठा आणि मूलभूत सुविधांसाठी एक तरुण, सक्षम आणि स्थानिक नेतृत्व आवश्यक असून ती भूमिका दीपक साहू सम्राट पूर्ण करू शकतील असा विश्वास मतदार व्यक्त करीत आहेत. मोरबाग प्रभागामध्ये सध्या युवा स्वाभिमान पक्षाचा पहिला नगरसेवक म्हणून सम्राट निवडून येणार असल्याचे चित्र स्पष्ट होत असून प्रचाराच्या प्रत्येक फेरीत जनतेचा वाढता पाठिंबा त्यांची साक्ष देत आहे.